स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची अपडेट माहिती घेऊन आलो आहे. खास करून मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी या पदाची तयारी करत आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अपडेट माहिती आहे. भरती संदर्भातली खूप मोठी अपडेट आलेली आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव भूषण, BW Education या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि मित्रांनो, मी आपल्या प्रॉडक्ट सेक्शनमध्ये तलाठी संदर्भातल्या महत्त्वाच्या पुस्तकांची लिंक दिलेली आहे. मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही तिथून खरेदी करू शकतात. तर मित्रांनो, ही अपडेट जी ती ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी या पदाची आहे. तर विषय काय बघा, तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची बिंदू नामावलीबाबत. तर उपरोक्त विषय आणि संदर्भीय पत्रा अनुषंगाने राज्य शासनाच्या अधीनस्थ पदांची निवड प्रक्रिया सुलभ व जलद करण्याच्या अनुषंगाने विविध संवर्गाचे वर्गीकरण करून निवड प्रक्रियेचे सुसूत्रीकरण करण्याच्या अनुषंगाने सामान्य प्रशासन विभागाने दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरची रिक्त पदांची स्थिती व बिंदुनामावली प्रमाणित केल्याबाबतची माहिती मागवलेली आहे. सदर माहिती संवर्गातील एकीकरण अंती महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे एकत्रितरित्या मागणीपत्र पाठवण्यात यावे यासाठी मागणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता ही परीक्षा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणार हे निश्चित झालेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून तलाठी संवर्गाचे मागणीपत्र देण्यासंदर्भातलं पत्र हे आता देण्यात आलेले आहे. मित्रांनो, शंभर टक्के कन्फर्म झालं आहे की आता ही भरती प्रक्रिया महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीद्वारे घेण्यात येणार आहे. तर पुढे बघा मित्रांनो, अजून काय दिले आहे. आपणास या पत्राद्वारे कळवण्यात येत आहे की ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठीचे प्रथम नियुक्ती आदेश, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, इतर कागदपत्रे प्रमाणित प्रतीसह खालील नमूद तक्त्यात माहिती तत्काळ सादर करावी. तहसील कार्यालयाच्या आस्थापनेवरील शाखेतील संबंधित सहाय्यक महसूल अधिकारी व महसूल सहाय्यक यांना उपरोक्त वरील नमुन्यात माहिती तसेच सादर करावी असे कळवण्यात आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारची ही सविस्तर अपडेट होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.